बरोबर. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना शंभर टक्के त्यांचं योगदान दिलेलं आहे. पण आज महिला खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम करण्यासाठी त्याच्यामध्ये उतरत आहेत का, ही सुद्धा नितांत गरजेचं काम म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. तर प्रत्येकाने जे आज आपलं जे वैभव उभा झालेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेलं आहे आणि स्त्रियांना भरभरून त्यांनी सर्व दिलेलं आहे. माता रमाई होत्या, माता रमाईचं तर त्याग तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्ञात आहे. मग त्याची भूमिका आपण तिची घेऊन असं उतरतो का आपण? नाही उतरू शकत, बरोबर. पण आज आपल्याला सगळं दिलेलं आहे, सगळं वैभव आपल्याकडे उपलब्ध आहे आणि महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी इमानदारीनं गाठ बांधून राहणं ही गरजेचं आहे. तसं या ठिकाणी आपली शाखा झालेली आहे, तर प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येकाच्या घरोघरी तेवढ्याही आपल्या शाखेच्या महिला येणं गरजेचं आहे आणि इतरही आणखी महिला कशा येतील यासाठी सुद्धा काम करणं जरुरीचं आहे आपल्याला. तर आज बिना चपलांच्या महिला मला वाटते तुळजापूरला निघालेल्या, बरोबर, आपल्याही त्याच्यामध्ये आहेत, इतर समाजाच्या महिला आहेत, सगळ्या आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा अथांग अथांग पांढऱ्या शुभ्र समुद्रासारखा आपल्याला हा धम्म दिलेला आहे. त्या धम्माचा बघा प्रवाह कसा आहे. आज पन्नास लाख लोक नागपूर या दीक्षाभूमीवरती होते. कशासाठी गेलेले होते ते? आज जनसा जनसमुदाय असा सागर जसा उसळतो, जसा म्हणजे आमुषा पौर्णिमेला त्याची भरती असते तशी मोठी असते, तसं तर नागपूर असं उसळून निघालेलं होतं. आणि त्या ठिकाणी काय होतं, त्या ठिकाणी म्हणजे काय नारळ घ्यायला लोक गेले नाहीत, त्या ठिकाणी उदबत्ती घ्यायला गेले नाहीत ना, त्या ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू घ्यायला गेले नाही. त्या ठिकाणी गर्दी जर भरली असेल त्या ठिकाणी तर अथांग अशी म्हणजे तुफान, तर पुस्तकांची गर्दी होती. मग पुस्तकामध्ये काय मिळतं आपल्याला? ज्ञान मिळतं. पुस्तकांची जत्रा आहे, पुस्तकांचा अथांग सागर आहे, त्या ठिकाणी ज्ञानाचा भांडार आहे नागपूर. या ठिकाणी लोक जातात आणि तिथं नतमस्तक भगवान बुद्धांना, बाबासाहेबांना होतात, कारण तिथं आपल्याला बुद्ध दिलेला आहे बाबासाहेबांनी. मी वारंवार म्हणत असते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध दिला आहे, बुद्धाच्या मळ्यामध्ये आपल्याला टाकलेला आहे. त्या मळ्यामध्ये उतरून जसं एक झाड दिसतं आणि त्याच्यावरती फुलं दिसतात, कळे आपण काय म्हणतो, छान फुलं आलेत झाडाला, याचा सुगंध बाई छान आहे हो, येतं की नाही लक्षात आपल्या? तसंच नागपूरला गेल्याच्या नंतर सुद्धा त्या भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे, तो सुगंध देतो आपल्याला. पण सुगंधाची अनुभूती आपल्या अंतर्मनाने, अंतर्भावाने आपल्या मनाने घ्यायची आहे. त्यासाठी आपलं मन तयार करायला लागतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्त्रियांसाठी खूप मोठी म्हणजे ही देणगी आहे. ही वरदान वगैरे अशा गोष्टी नाहीत, ही देणगी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे जी राज्यघटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये महिलांसाठी त्यांनी खूप मोठं म्हणजे वैभव निर्माण करून त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. मग ते समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर प्रत्येक महिलांनी प्रत्येकाच्या घरोघरी हे कार्यक्रम तुम्ही घेणार आहात तर तुम्हाला थोडं थोडं देऊया. एकदम जर टाकलं तर खाली सांडेल, बरोबर? एकदम जर ताटात टाकलं तर ते खाली सांडेल. तर थोडं थोडं तुम्हाला देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आता गेल्या वेळेस असेल, ह्या वेळेस असेल, आम्ही आलेलो तर ह्याच्यापेक्षा आणखी पदाधिकारी आमचे सिनियर आहेत, ते सुद्धा तुम्हाला मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत. तर ते मार्गदर्शन तुम्ही आत्मसात करायला पाहिजे आणि सगळ्याच महिला एकत्र येणं ही गरजेचं आहे. बघा, भारतीय बौद्ध महासभा ही जी आहे ती आपली मातृसंस्था आहे. याच्यामध्ये चोवीस प्रकारचे शिबिर आहेत.
चोवीस प्रकारचे शिबिर आहेत. तर त्या शिबिरामध्ये पहिलं उपासिका शिबिर आहे महिलांचं, बालसंस्कार आहे, युवक युवती शिबिर आहे, समता सैनिक दल शिबिर आहे, अशा अनेक शिबिरं आहेत. तर ते शिबिर आपल्याला राबवणं गरजेचं आहे. तर प्रत्येक मान्यवर या ठिकाणी येतील, पदाधिकारी येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहेत, ते तुम्ही आत्मसात करायचं. आणि या ठिकाणी अध्यक्ष आहेत त्यांचे सरचिटणीस हे सर्वच तुम्ही महिला एकत्र येणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक कार्यक्रम तुम्ही मनापासून जशा आज टवटवीत आहात तशाच तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला असणं हे गरजेचं आहे. तर the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जो आजचा जो विषय होता तो विषय मला दुसरीकडे द्यायचा होता, पण मला संधी खरं तर या नवीन ठिकाणी भेटलेली आहे. तर बाबासाहेबांवरती जी मला वाटलं ती तुम्हाला थोडक्यात बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर अनेक कार्यक्रमामध्ये तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटणार आहे आणि तुम्ही वारंवार असेच कार्यक्रम घेत चला आणि एकदम ताटात टाकण्यापेक्षा थोडंसं आपण देऊया चमच्यानं पळीनं, असं सुरुवात आम्ही केलेली आहे. तर तुम्ही शांत चित्तेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्त्रियांविषयी जी योगदान आहे, खूप योगदान आहे. मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की खूप त्यांचं योगदान आहे, त्यांच्यामुळे आपलं जीवन आहे. त्याच्या पलीकडे जास्त मी सांगू शकणार नाही, पण तुम्ही शांत चित्तेने माझं खरं तर एवढे दोन दोन मिनिटाचंच आहे खरं सांगायचं तर दोन मिनिटं माझे तुम्ही ऐकून घेतलेले आहेत. तर मी याच ठिकाणी थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
घाम आला मॅडमला जरा फॅनची व्यवस्था नाही का?
हा, जरा थोडंसं आणि पाणी लागतं मला प्यायला, बोलते बस. हा, इथं होतं ठेवलेलं, थोडंसं पाणी
पाणी द्या जरा पाणी.
सांडतंय म्हणून नाही सांडतंय म्हणून हे केलं.
पिलं का आणखी स्टॅमिना वाढतो, तर ते बोलत राहिले तसेच ते.
दोन दोनच मिनिट की जग आणते. फोटो काढ.
आपला म्हणजे हे घ्यावं आपण.
आणि इथून जाऊ, इथून जाऊ.
सर ते घेऊन मग बसा.